मराठमोळी नॅशनल क्रश म्हणून ओळखली जाणारी लोकप्रिय अभिनेत्री Girija Oak हिची सध्या सोशल मीडियावर चांगलीच चर्चा सुरू आहे. या लोकप्रिय अभिनेत्रीचे वय किती, ही मूळची कुठली, याबद्दल आज आपण थोडक्यात माहिती जाणून घेणार आहोत. यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. गिरिजा ओकच्या सौंदर्याने सोशल मीडियावर राडा घातलाय. तिला चाहते नॅशनल क्रश बोलत आहेत. गिरिजाला मागील काही दिवसात लाखो लोकांनी सर्च केलंय. तिचा निळ्या रंगातील साडीतील एक फोटो प्रचंड व्हायरल होतोय. गिरिजाचा जन्म सत्तावीस डिसेंबर एकोणीसशे सत्त्याऐंशीमध्ये नागपूर इथे झाला. तिचे वय सदतीस वर्ष आहे. कॉलेजपासूनच तिला अभिनयाची प्रचंड आवड होती. तिने कॉलेजपासूनच अभिनयाला सुरुवात केली. तिने सुरुवातीला जाहिराती आणि थिएटर वर्कशॉपमध्ये भाग घेतला होता. गिरिजाने दोन हजार दहा साली लज्जा मालिकेत काम केले होते. त्यातील गिरिजाची मानसी ही भूमिका लोकप्रिय झाली होती. या अभिनेत्रीने अनेक प्रेक्षकांच्या मनावर अधिराज्य गाजवलंय. तुम्हाला या अभिनेत्रीबद्दल काय वाटतं हे आम्हाला कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा.